मनमाड येथे गेल्या पंचवार्षिक निवडणुकीत शहरातील जवळपास 16 ते 17 मतदान केंद्रावर 50%पेक्षा कमी मतदान झाले आहे. या पार्श्वभूमीवर यंदाच्या सार्वत्रिक निवडणुकीत जास्तीत जास्त मतदान व्हावे यासाठी अशा भागावर लक्ष केंद्रित करून त्या ठिकाणी मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी प्रयत्न करण्याचे निर्देश मनमाड नगरपालिकेचे मुख्य अधिकारी तथा प्रशासक शेषराव चौधरी यांनी दिले. 2019मध्ये झालेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीत 16 केंद्रांवर कमी मतदान झाले. मुख्याधिकारी शेषराव चौधरी यांनी कर्मचाऱ्यांची विशेष बैठक घेऊन मार्गदर्शन केले. अशा मतदान केंद्रावर मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी नगरपालिका कर्मचाऱ्यांची 16 पथके तयार करण्यात आली आहेत. या पथकाच्या माध्यमातून मतदान केंद्रनिहाय परिसरात गृहभेटी देऊन मतदार जनजागृती व निवडणूक आयोगाच्या निर्देशाप्रमाणे काम करावे, जेणेकरून सदर ठिकाणी 50%पेक्षा कमी मतदान होणार नाही, असे निर्देश श्री चौधरी यांनी कर्मचाऱ्यांना दिले. सप्ताहात मतदान जनजागृतीसाठी मोटरसायकल स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, ॲथलेटिक्स, गीत गायन, चित्रकला स्पर्धा घेऊन जनजागृती फेरी काढण्यात आली.